Hi hello good morning YouTube family, तुमचं स्वागत आहे सुवर्णा एव्हरीथिंग या चॅनलमध्ये. तर बघा, सकाळ सकाळ पाऊस येऊन गेला, रात्रीच येऊन गेला, थोडंसं पाणी पण साठले. आमच्या साहेबांना टाटा बाय बाय करून मी घरात आले. घड्याळात वाजले सात, सातला पाचच मिनटं कमी आहेत. आयुष आणि सार्थक ते जायच्या आधीच शाळेत गेलेले आहेत. आणि मग मी वरती येतानाच झाडू घेऊन आले होते जाळ्या काढायचा, कारण आज हॉलचा नंबर होता साफसफाई करायचा. बाप्पा शुक्रवारी येणार आहे, त्याच्या आधी आपलं सगळं सजावट वगैरे आवरलं पाहिजे. म्हणून मग आजचा दिवस मी म्हटलं चला आंघोळीच्या आधी सगळं झटकून वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करू, कारण सगळं झटकलं ना जाळ्या वगैरे सगळं डोक्यात पडतं. आणि मला तर आधीच धुळीची ॲलर्जी आहे, ते डोक्यातच राह राहिलं धूळ थोडीफार राहतीच आणि मग मला दिवसभर शिंकायला येतात. आणि तसं तर असं काही काम केलं दिवस थोडंफार शिंकायला मला सारख्याच येतात, धुळीची ॲलर्जी असल्यामुळे तेवढा त्रास सहन करायला लागतो मला. तुमची झाली की नाही साफसफाई? कोणाकोणाच्या घरी गणपती बाप्पा येतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि साफसफाई कपडे वगैरे सात आठ दिवस ऊन चांगलं होतं, त्यामुळे सगळं गोधड्या वगैरे ब्लँकेट वगैरे सगळं धुवून झालं, पडदे वगैरे सगळे धुवून झाले होते माझे. फक्त हॉल तेवढा झटकून घ्यायचा राहिला होता आणि सोफ्याखालची धूळ तेवढी काढायची राहिली होती. मग आज ती करायची म्हणून मग मी आज सुरुवात केलेली आहे बघा. आणि हॉलमध्येच मी बाप्पांना बसवते, हॉलमध्येच. आता का इनमीन तीन रूमचंच घर, त्यामुळे हॉलमध्येच बसवते. किचनमध्ये काय बसू शकत नाही, बेडरूममध्ये पण तर जागाच नाही. आणि तसं बेडरूममध्ये बाप्पांना बसवतच नाही, देव पण बेडरूममध्ये नसावेत म्हणून माझे देव पण हॉलमध्येच आहेत आणि मी बाप्पांना पण हॉलमध्येच बसवते. आणि मग मी पटापट अशी साफसफाई करून घेतली, सगळ्या जाळ्या वगैरे झटकून. फॅनवर तर खूपच घाण होती आणि फॅन वगैरे चांगला व्यवस्थित झटकून पुसून घेतला. त्याच्यानंतर मस्त आंघोळ केली आणि फ्रेश वाटते खूप. तर बघा, मी थोडी बारीक दिसते का तुम्हाला? तर मी महिन्याचा उपवास धरला आहे आणि आज मला साडी नेसल्या थोडीशी बारीक दिसल्यासारखं वाटते. आता ते कळेलच, मी उद्या वजन काट्यावर वजन करणार आहे. महिनाभर काय मी काट्यावर चढले नाही आणि ज्यावेळेस मी सुरू केलं तेव्हा वजन मी पाहिलं होतं. आणि खरं तर महिन्याचा उपवास धरला आहे तो मला वजन पण कमी करायचं आणि हाच शंभर टक्के हेतू होता. बऱ्याच जणांना असं वाटतं की हिचा काहीतरी नवस वगैरे असेल, पण असं काही नाही आहे. आणि हे बघा, मी सगळी फुलं तोडून आणलेली आहेत पूजेसाठी. हे बेल आणि ही पांढरी गुलाबाची फुलं मला भागवतने दिली, तो दर सोमवारी तोच मला आणून देतो. आणि इथं बघा, मी मस्त अशी देवपूजा केलेली आहे भक्तिभावाने. आज म्हणजे काल सोमवार होता, कालचा व्हिडिओ आहे. काल सोमवार होता, शिवमूठ होती, काळे तीळ आणि काळे तीळ वाहिले मी, बेलपत्र वाहिले, गोकर्णाचं फूल पण महादेवांना आवडतं ते पण वाहिले मी. आणि मस्त अशी भक्तिभावाने मी पूजा केलेली आहे. फक्त रांगोळी तेवढी काढायची राहिली, ती यासाठी राहिली की मला ती डिझाईन तुम्हाला दाखवायची होती की आपण देवासमोर छोट्याशा जागेतसुद्धा एखादा ज्याला आवड आहे ते कसंही सवड काढ काढतं आणि मला आवड आहे, मला देवपूजेला फुलं आणि देवासमोर सगळं झाल्यावर रांगोळी काढायला लागते, त्याच्याशिवाय मला प्रसन्न वाटत नाही. आणि म्हणून बघा, मी डिझाईन दाखवण्यासाठी व्हिडिओ थोडा मुद्दाम ठेवली होती रांगोळी काढायची दाखवण्यासाठी. तर ज्याला रांगोळी काढता येत नाही ते पण काढू शकतात. बघा डॉट डॉट दिले छोट्या डबीन, मी ते प्रेस केले आणि गोल झाले आणि त्याने असे मस्त मोगऱ्याची फुलं काढते. ही माझ्या हातात आहे ती याची काडी आहे काडीपेटीची. ह्यानी तुम्ही अशी छान छोटी छोटी देवापुढे रांगोळी काढू शकता. ज्याला रांगोळी काढता येत नाही ते पण काढू शकतं आणि खूप सोपी आहे आणि खूप छान दिसतं देवापुढे रांगोळी आणि देवाला फुलं वगैरे वाहिलेले असेल ना तर एकदम असं प्रसन्न वाटतं. आणि आमचे ते देव हॉलमध्येच आहेत, त्यामुळे असं घरात आलं ना कुणी पण आलं ना तरी म्हणत असतं की वा भारी वाटते तुमची देवपूजा छान असते. असे बरेच जण मला आल्यावर माझ्या घरात येणारे मला सांगत असतात आणि मला पण ते भारी वाटतं. पण मी कुणी भारी म्हणावं म्हणून देवपूजा करत नाही, मला खरंच मनापासून आवडतं. आणि बघा साडेदहा वाजलेले आहेत आणि मी पहिला चहा घेतला आहे साडेदहा वाजता, सकाळ चारला झालेले आणि चहा साडेदहाला. आता मला जायचं आहे गावात, गणपती पण बुक करायचं आहे आणि गणपतीसाठी थोडीफार सजावटीचं सामान आणायचं. हे मागच्या वर्षीचं सामान आहे बघा उरलेलं. म्हटलं चला चेक करून घेऊ काय काय आहे, म्हणजे आपल्याला पण आयडिया येईन काहीतरी थोडंफार तर नवीन मी घेतच असते दरवर्षी. आणि हे एवढं शिल्लक आहे बघा. आता मी सार्थक आल्यावर जाणार आहे, मग दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.